नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. एक फेब्रुवारी नंतर तूर दहा हजार रुपयांचा टप्पा पार करणार. आंतरराष्ट्रीय बाजारमध्ये मागणी वाढली, काय आहे सविस्तर माहिती, चला तर जाणून घेऊया. चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार तुरीचा बाजारभावाचा काय आहे अंदाज. एक फेब्रुवारीपासून तूर दहा हजार बाजारभाव होणार का, का होणार, कसे होणार आणि काय आहे आंतरराष्ट्रीय बाजारातील हालचाली, या सर्वांची लेटेस्ट अपडेट घेऊन आपण आलेलो. बघा, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण सांगितलं होतं की वीस जानेवारी नंतर तुरीच्या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी येणार. बऱ्याच शेतकऱ्यांच्या आम्हाला कमेंट आला की आयात बंद झाली आहे, निर्यात बंद झाली आहे, तुरीचे बाजारभाव कसे वाढणार. परंतु आपण जर बघितलं तर तुरीचे बाजारभाव गेल्या आठ दिवसामध्ये जवळजवळ सत्तर रुपयाचा बाजारभाव पंच्याऐंशी ते नव्वद रुपयापर्यंत येऊन टेपला आहे. आता इथून पुढच्या मार्केटमध्ये सुद्धा महत्वाचे मार्केट जालना असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, पुसद असेल, यवतमाळ असेल, हिंगोली असेल, मलकापूर असेल, सर्व तुरीच्या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. आणि सर्वात जास्त तुरीचा दर सध्या जर आजच्या दराचा विचार जर केला तर नव्वद ब्याण्णव रुपयेपर्यंत लाल तूर, पांढरी तूर आणि काळी तूर या तिन्ही तुरीचा बाजारभाव वाढलेला आहे. बघा, आजच्या मितीला यवतमाळमध्ये लाल तूर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल आहे. पुसदमध्ये सुद्धा नऊ हजार एकशे वीस रुपयापर्यंत प्रति क्विंटलचा तुरीचा बाजारभाव. मग काय असं घडलेलं आहे की तुरीचे बाजारभाव अचानक एवढे वाढलेले आहे आणि तुरीच्या बाजारभाव वाढीसाठी जे काही पोषक घटक आहे ते कोणते आहे या सर्वांची कारणे मीमांसा आपण करणार आहोत. सर्वात आधी आपण जर बघितलं तर व्यापारी वर्गाने सोयाबीनचा अनुकरण तुरीमध्ये केल्याचं दिसतं. सोयाबीनचे बाजारभाव जसे अचानक वाढले होते त्याच धर्तीवरती आता व्यापारी वर्ग तुरीची खरेदी करायला, साठवणूक स्टॉक करायला सुरुवात केलेली आहे. कारण का आपण जर बघितलं तर जानेवारीमध्ये डिसेंबर पासून सोयाबीनचे बाजारभाव अचानक अचानक वाढलेले होते. याला महत्वाची कारणे होती जी व्यापाऱ्यांची मोठ्या प्रमाणात स्टॉक करण्याची खरेदी. आता तोच पॅटर्न यूज करीत व्यापारी वर्गाने तुरीला खरेदी सुरुवात केली आणि तुरीची ही खरेदी पंधरा तारखेपासून सुरुवात केली. कारण का व्यापारी वर्गाला अंदाज आलेला होता की फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये तुरीचा मार्केटमध्ये शॉर्टेज जाणवणार आहे. आणि दुसरं बाजारभाव वाढण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी झालेलीच आहे, पण आंतरराष्ट्रीय बाजार जे आहे, दक्षिण आफ्रिका असेल, मंगोलिया, टांझानिया असेल, या मार्केटमध्ये भारतीय तुरीला चांगली मागणी त्या ठिकाणी मिळायला सुरुवात झाली आहे. याचा परिणाम असा झाला की देशांतर्गत तुरीचा शॉर्टेज आहे, परराज्यातून सुद्धा चांगली मागणी येत आहे, आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये सुद्धा चांगली मागणी असल्यामुळे तुरीचा दर जवळजवळ दहा ते वीस रुपयांनी प्रति किलो मागे वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः एक जानेवारीला सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपयापर्यंत सर्वाधिक दर होता. सध्याचा आजचा तुरीचा दराचा विचार जर केला तर बघा, जळगाव असेल सर्व ठिकाणी ऐंशी, ब्याऐंशी, त्र्याण्णव रुपयापर्यंत काही ठिकाणी तुरीचा बाजारभाव आपल्याला जायला मिळतो. यामध्ये नांदगाव असेल, जालना असेल, तुळजापूर असेल, सरासरी दर हा पंच्याऐंशी ते ब्याण्णव रुपयापर्यंत आजचा तुरीचा अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. मग तूर बाजार वाढीसाठी सगळ्यात महत्त्वाचा घटक जो आहे व्यापारी वर्ग. व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात स्टॉक करत आहे आणि जो काही शेतकरी वर्ग आहे हा चांगला दर मिळाल्यामुळे खुशीत आपल्याला दिसत आहे. अतिवृष्टीमुळे पहिल्यांदा टप्प्यामधील तुरींना फटका बसला होता, परंतु आता ज्या शेतकऱ्यांच्या तुरी आहे यांना चांगला बाजारभाव मिळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि हा बाजारभाव एक ते दोन महिने शंभर टक्के टिकणार आहे.
आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? तूर बाजारभावाचं हे विश्लेषण आपल्याला कसं वाटलं? आणि आपण अजून पण सांगत आहे शेतकऱ्यांना की आपल्याकडे तूर असेल तर पंधरा दिवस तूर सांभाळली तर तूर आपली शंभर टक्के नव्वद पंच्याण्णव शंभर रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. पांढऱ्या आणि लाल तुरीचा जो आठ हजाराचा दर होता, आता हा आठ हजाराचा दर आठ हजार पाचशे ते आठ हजार नऊशे रुपयापर्यंतचा आलेला पाहायला मिळतो. तूर बाजाराची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. महत्त्वाच्या बाजारात का बाजार वाढलेला आहे, आंतरराष्ट्रीय हालचाली, वाढलेली मागणी, पाऊस परिस्थिती आणि घटलेली आवक या चार घटकांवरती तुरीचे बाजारभाव आपल्याला स्थिर झाल्याचे दिसायला मिळतात. तूर बाजाराची लेटेस्ट अपडेट, तूर बाजार मलकापूर, जालना, हिंगोली, अमरावती, वाशिम सर्व मार्केटच्या अपडेटसाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.